नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुळदाची उसळ. ही कोकणात पावसाळ्यात भरपूर ठिकाणी मालवणात बनवली जाते. चला तर मग आज आपण पाहूयात. गॅस चालू केला आहे आणि त्यावर टोप ठेवला आहे. टोपात तेल टाकलं आहे, त्यावर आता मी लसूण अशीच सालीसकट ठेचून टाकलेली आहे. सालीसकट टाकल्यामुळे त्याचा स्वाद एक वेगळ्याच प्रकारचा छान येतो. लसूण आपली लालबुंद झाली, चांगली भाजली गेली की आपल्याला त्यावर कांदा टाकायचा आहे. हे पहा, लसूण चांगली भाजते. ही भाजी उसळ भाकरीबरोबर सकाळच्या नाश्त्याला कोकणात मालवणात भरपूर ठिकाणी अशी बनवली जाते सकाळच्या वेळेला. आता आपण त्यात कांदा टाकूया. कांदा जरा लालसर सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आणि आज ही भाजी मी कांदा लसूण मसाल्यावर मी बनवणार आहे. आता त्यावर हळद टाकूया. घाटी जो मसाला मी बनवला आहे, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, त्या मसाल्यामध्ये मी आज ही भाजी बनवणार आहे. त्यामुळे ती अत्यंत स्वादिष्ट अजून एक फ्युजन अशी एक कोकणी आणि कोल्हापुरी पद्धत घाटी पद्धतीची उसळ बनणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, हा मी बनवलेला कांदा लसूण मसाला टाकते. त्यामध्ये मी 8-9 चमचे तरी टाकला आहे हा मसाला, कारण चमचा एकदम छोटा होता आणि उसळ मला जास्त प्रमाणात करायची आहे. आणि हे कुळीद आहेत ते रात्री भिजत टाकून सकाळी मी कुकरला त्याच्या 5 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आणि थोडासा कुळीद पण आहेत ना ते उकडलेले मिक्सरला लावून त्याची प्युरी आहे ना ती त्या कुळदामध्ये टाकली आहे, जेणेकरून आपल्याला थोडं कुळीत कुळीदच लागतील उसळीमध्ये, म्हणून थोडं बाइंडिंग येण्यासाठी हे असं करतात ते, त्यामुळे भाजीची पौष्टिकता अजून वाढते. आता हा कांदा टाकला आहे, कांदा लसूण मसाला मी जो टाकला आहे ना तो करपू नये म्हणून मी त्यामध्ये पाणी ॲड करते. आणि पाणी जसं जसं पाणी ॲड आपण करणार तसं तसं तो मसाला खुलून निघतो, तसं तसं त्याची तरी आहे ना ती निघते. आता मी त्यामध्ये टाकते मालवणी वाटण. मालवणी वाटणाचा व्हिडिओ पहिलाच मी अपलोड केलेला आहे, जर तुम्हाला पाहायचा असेल तर तो तुम्ही पाहू शकता. मालवणी वाटण कशा पद्धतीने बनवतात तो व्हिडिओ मी अगोदरच टाकला आहे. तर हे मी मालवणी वाटण टाकते त्यामध्ये. वाटणाला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी चालेल. बघा कशी तरी साईडने सुटते. गॅस फुलच आहे मात्र. हे बघा, हे कुळीत आहेत, हे मी थोडेसे मिक्सरला लावून त्याची प्युरी त्यामध्ये ॲड केली आहे, त्यामुळे भाजीची पौष्टिकता अजून वाढते.
कुठे कुठे ह्या कुळदांना उलगे असंही म्हणतात, त्याच्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. प्रत्येक ठिकाणचे प्रत्येक एका वास्तूला ओळख असते, शब्द असतात, त्याप्रमाणे तिथल्या चालीरीती असतात. ही बघा, ही अशी दाटसर घट्ट अशी उसळ बनते. आता ढवळून घेतली. मीठ अगोदरच मी या कुळदामध्ये टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी मीठ ॲड करणार नाही आहे. प्लस कांदा लसूण मसाला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे. आता थोडंसं या भाजीमध्ये कोकणात कोकम टाकतात थोडासा आंबटपणा येण्यासाठी, म्हणून मी 3 कोकम ॲड केली आहेत आणि वरून पाणी थोडंसं ॲड केलं आहे. आणि आता झाकण ठेवून चांगली उकळी येऊ द्यायची आहे. एका उकळीवरच ही भाजी मस्तपैकी तयार होऊन जाणार आहे, कारण त्यामध्ये सगळं भाजलेलंच टाकलेलं आहे. हे पहा, भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर ही उसळ अप्रतिम लागते सकाळच्या वेळेला नाश्त्याचा प्रकार म्हणून. आता मी त्यावर झाकण ठेवते आणि बघा 5 मिनिटांनंतर झाकण मी उघडलं आहे तर एवढी उकळी दणदणून आलेली आहे. ढवळून पहा किती छान लागते. तरी पण आता हळूहळू सुटणार आहे. आता मी थोडा गॅस कमी करणार आहे आणि वर झाकण ठेवणार आहे. त्याने काय होईल की साईडने ना आमटीला उसळीला तरी यायला सुरुवात होईल आणि दिसायला खूप छान दिसेल. सुगंध तर इतका दरवळला आहे रूम किचनमध्ये, काय विचारूच नका. अशा प्रकारे तुम्ही पण ही भाजी बनवून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. हा बघा तरी साईडने सुटली. चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.